भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा जिंतूरचे माजी तालुका अध्यक्ष बौद्धाचार्य शिवाजी लाटे यांच्या पुढाकारातून नगर परिषद जिंतूर समोरील बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचे पिता सुभेदार रामजी बाबा आंबेडकर यांच्या स्मृतिदिनी अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम महेंद्र बनसोडे, सुनीता पाटील, कविता घनसावंत आणि प्रतिभा हरभरे यांनी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला व पत्रकार राजाभाऊ काळे यांनी सुभेदार रामजी बाबा यांच्या प्रतिमेचे पूजन केले. सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र घनसावंत यांनी बुद्धवंदना घेतली. बौद्धाचार्य गणेश खिलारे, बौद्धाचार्य शिवाजी लाटे, सुनीता पाटील यांनी रामजीबाबांच्या जीवनचरित्रावर मनोगत व्यक्त केले. अभिवादन सभेस मोहनभाऊ घनसावंत, शैलेंद्र कांबळे, ॲडव्होकेट रमेश भडगड, नामदेव प्रधान, सतीश वाकळे, बळीराम उबाळे, रावसाहेब हरभरे, पांडुरंग सूर्यवंशी, सिद्धार्थ मस्के, गोधने, बाबुराव निकाळजे, साळवे यांची प्रमुख उपस्थिती होती.